निघतो ना, त्यावेळेला पंढरपूर पर्यंत जाईपर्यंत आमच्या दिंडीमध्ये एक वाघ्या नावाचा कुत्रा चालतोय, आजही चालतोय तो. आणि त्याच्याही पुढचं तुम्हाला सांगतो, एकादशीच्या दिवशी जरी तुम्ही त्याला भाकर खाण्याकरता दिली तरी सुद्धा तो आमचा वाघ्या नावाचा कुत्रा भाकरीला शिवत सुद्धा नाही. मग मला असं विचारायचंय तुम्हाला, एकादशीच्या दिवशी जे अन्नपान करतायत किंवा जे अन्न ग्रहण करतायत त्या तो बरा का आमचा वाघ्या? एकादशीच्या दिवशी सुद्धा काही लोक आजही एकादशी धरत नाही, याचं फार वाईट वाटतंय आम्हाला. अरे एकादशी केली पाहिजे. एकादशी व्रत हे आपलं आपल्या हिंदू धर्माचं ते व्रत आहे, आपण ते केलं पाहिजे. व्रत एकादशी सोमवार न करती कोण त्याची गती होईल निनो. एकादशी त्याने केली पाहिजे ज्याचं शरीर सशक्त आहे. ज्ञानोबाने त्याच्यातून सुद्धा आपल्याला सूट दिलेली आहे. महाशिवरात्रीचं व्रत त्याने केलं पाहिजे ज्याचं शरीर धष्टपुष्ट आहे. पण ज्याला एखादा रोग असेल किंवा ज्याला ज्याची तब्येत बरी राहत नसेल त्याने एकादशी आणि महाशिवरात्रीचं व्रत नाही केलं तरी चालेल. शिवमहापुराण कथा त्याच्यातून तुम्हाला सूट देते. पण शरीर चांगलं असून सुद्धा तुम्ही महाशिवरात्रीला जर तुम्ही अन्न जर खात असाल तर आता घरी गेल्याच्या नंतर विचार करा आपली काय दशा होईल. आचार शुद्ध असला पाहिजे. म्हणून तर मी त्या दिवशी एक वाक्य बघा जाता जाता बोललो होतो, एका बाजूने एक श्रीमंत माणूस आहे, त्याच्याकडे भरपूर पैसा आहे आणि एका बाजूला एक चारित्र्य संपन्न व्यक्ती आहे. मग मला असं म्हणायचंय, तुम्ही पैशावाल्याचं दर्शन घ्याल का तुम्ही ज्याचं चारित्र्य आदर्श आहे त्याचं दर्शन घ्याल? आज या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये श्रीमंत माणसाचं दर्शन कुणी घेत नाही. पण मला असं वाटतंय आळंदीला गेल्याच्या नंतर माझ्या ज्ञानोबारायांचं दर्शन घेतल्याशिवाय तुम्ही आजही थांबत नाही. चारित्र्य संपन्न व्यक्तीचं दर्शन घेतल्या जातंय, म्हणून आपल्या चारित्र्याला जपा. हे कलियुग आहे, या कलियुगामध्ये कोण कधी तुमचं आचरण भ्रष्ट करेल हे सांगता येणार नाही. पण या अशा वातावरणामध्ये सुद्धा आपलं चारित्र्य जपून ठेवण्याचं काम करा दादा. ज्या व्यक्तीने आपलं चारित्र्य जपून ठेवलंय, ज्या संतांनी आपलं चारित्र्य जपून ठेवलंय, मला असं वाटतंय महाराष्ट्र त्या संतांची आजही पूजा केल्याशिवाय थांबत नाही. मी प्रश्न विचारतो आपल्याला, मी फक्त तुम्हाला निमित्त करतो दादा. बाबा तुम्ही समोर बसलात, शिवमहापुराण कथा तुम्ही ऐकतायत, तुमचं नाव काय? मी तुम्हाला फक्त निमित्त करतो हा, या सगळ्यांच्यासाठी तो माझा प्रश्न आहे, मी फक्त निमित्त करतो. तुमचं नाव, तुमच्या वडिलाचं नाव तुम्ही सांगितले, तुमच्या आजोबाचं नाव सांगा, तुमच्या आजोबाच्या वडिलाचं नाव सांगा, तुमच्या आजोबाच्या आजोबाचं नाव सांगा.
नाही सांगता येत. त्यांनाच काय मला सुद्धा सांगता येत नाही, मलाच काय आमच्या इकडच्या मंडळीला सुद्धा सांगता येत नाही, यांनाच काय माझ्यासमोर बसल्यापैकी कुणालाही ते नाव सांगता येणार नाही. ज्या रक्तामुळे आपल्याला जीवन जगण्याची संधी ज्या रक्ताने दिली, मला असं वाटतं तुमचा पंजोबा जर जन्माला आला नसता तर आज आपल्याला या मंडपामध्ये बसून शिवमहापुराण कथा श्रवण करण्याचं सौभाग्य आपल्याला प्राप्त झालं नसतं. पण ज्या पंजोबाने आपल्याला जन्म दिलाय किंवा ज्या पंजोबामुळे आज आपण जिवंत आहे, त्या पंजोबाचं दुर्दैव आहे, त्या पंजोबाला आज कुणी आठवत नाही. पण या महाराष्ट्राचं वैभव आहे, आजही जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना कुणी विसरत नाही. याला चारित्र्य संपन्नता असं म्हणतायत सज्जनांनो. कलियुगामध्ये जे लोक जन्माला येतील ते दुराचार करणारे लोक जन्माला येतील. दुसरा मुद्दा या ठिकाणी भगवान व्यासांनी आपल्याला सांगितला की कलियुगामध्ये जे लोक जन्माला येतील ना ते स्वार्थापायी खोटं बोलणारे लोक जन्माला येतील. म्हणून तुम्ही पहा, आपला स्वार्थ साधण्याकरता लोक आज खोटं बोलायला तयार आहेत, लोक खोटं अर्थात बोलतायत. पण जगद्गुरु तुकोबारायांचं एक प्रमाण ऐका, सत्य बोल मुखे दुखवे अनेकांच्या दुखे. अरे आपण आपल्या जीवनामध्ये सत्य बोललं पाहिजे, साच आणि मवाळ बोललं पाहिजे. स्वार्थासाठी खोटं कधी बोलायचं नाही. स्वार्थासाठी खोटं जर तुम्ही बोलत असाल तर शिव महापुराण कथेचं पुण्य तुमच्या पदरामध्ये पडणार नाही. अरे स्वार्थासाठी तुम्ही खोटं बोलतायत, लोकाची माढी पेटली तरी चालेल पण त्या माढीवरती आपली बिडी पेटवण्याचा प्रयत्न करतायत तुम्ही, असं करू नका दादा. भगवान व्यासांनी तिसरा मुद्दा आपल्याला सांगितलाय विवेक दादा, तिसरा मुद्दा असा सांगितलाय की या या मातीमध्ये कलियुगामध्ये जे लोक जन्माला येतील ते निंदा करणारे लोक जन्माला येतील. हात जोडून तुम्हाला शिव महापुराण कथेचं तत्व मला या ठिकाणी सांगायचंय. हे शिव तत्व आहे, हे शिव तत्व आपल्या घरी घेऊन जा. लोकांची निंदा कधी करू नका. अरे लोकांची निंदा जर तुम्ही करत असाल ना तर प्रत्येक क्षण अर्थात प्रत्येक क्षणाला तुम्ही स्वतःचं पुण्य कमी करून घेतायत असा त्याचा अर्थ आहे. जो लोकांची निंदा करत असेल त्याचं पुण्य हे सज्जनांनो कमी झाल्याशिवाय राहणार नाही. मग आपलं पुण्य कमी होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल ना तर लोकांची निंदा तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कधी करायची नाही. ऐका, एखाद्या धोब्याकडे ज्या वेळेला तुम्ही कपडे धुण्याकरता देतायत ना, देता ना तुम्ही, धोबी काय करतोय? धोबी तुमचे मळालेले कपडे साफ करून देतोय. मग शिव महापुराण कथा काय करणार आहे तर तुमचं अंतःकरण स्वच्छ करण्याचं काम मला असं वाटतं की माझी शिव महापुराण ग्रंथ करणार आहे.
असो ऐसे खळ फार, असो ऐसे खळ फार, आम्हा उपकार आम्हा आम्हा तयाचे उपकार उपकार आम्हा.